नमस्कार, Shivshahi Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुरू होतं आणि आता सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची मागणी जी आहे ते म्हणजे हैदराबाद गॅझेट. आता प्रश्न पडतो, हैदराबाद गॅझेट म्हणजे नेमकं काय आणि हैदराबाद गॅझेट लागू झालं तर नेमका काय फायदा होईल? आता महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर मराठा बांधव तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यापैकी पश्चिम महाराष्ट्रात खूप अशी आरक्षणाची मागणी लावून धरण्यात आलेली नाही आहे, कारण ऑलरेडी तिकडं चांगला जे शेतकरी वर्ग आहे तो ज्याला आपण म्हणू समृद्ध असा शेतकरी वर्ग आहे. विदर्भात ऑलरेडीच मराठा जे बांधव आहेत ते कु-, कुणबीमध्ये मोडतात, त्यामुळे त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे. मुद्दा होता मराठवाड्याचा. मराठवाड्याला आरक्षण भेटणं गरजेचं होतं, कारण सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या होतात आणि त्यामध्ये मराठवाड्यात सर्वात जास्त आत्महत्या होतात. आता मागील काही दिवसापासून मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की आपल्या लढ्याला यश आलेलं आहे आणि आत्तापर्यंत अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. मित्रांनो, अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी जरी आकडा मनोज जरांगे पाटील किंवा ते काही मराठा बांधव सांगत असतील तर एक्झॅक्ट अठ्ठावन्न लाख नोंदी नाही आहेत, कारण त्या ऑलरेडीच कुणबीमध्ये आहेत. ते सर्वाचं कॅल्क्युलेशन जर केले एकत्रितपणे तर ते अठ्ठावन्न लाख नोंदी होऊ शकतात, परंतु विदर्भात ऑलरेडी कुणबी, अ, ऑलरेडी आरक्षणाचा लाभ घेणारे मराठा बांधव आहेत आणि ज्याची गरज आहे म्हणजे मराठा मराठवाड्यात ज्याची गरज आहे, मराठवाड्यात फक्त काही लाख नोंदी सापडलेल्या आहेत. आता ज्या नोंदी सापडल्यात त्या कशा सापडल्या जातात की त्यांचे आजोबा पंजोबा कुठंतरी त्यांच्या जन्म दाखल्यावर, शाळेच्या दाखल्यावर किंवा स-, सातबाऱ्यावर कुठल्या तरी शासकीय दस्तावेजमध्ये कुणबी नोंद आहे का? समज आता मी आहे, मी मराठवाड्यात राहतो, तर माझ्या आजोबाच्या जुन्या कुठंतरी वडील आजोबाच्या कुठल्या तरी जुन्या शासकीय दस्तावेजमध्ये जर कुणबी अशी नोंद असेल तर मला कुणबी म्हणजे ओबीसीचा लाभ घेता येऊ शकतो, हे आतापर्यंत होतं, पण खूप कमी अशा नोंदी मराठवाड्यामध्ये सापडलेल्या आहेत. परंतु आता हैदराबाद गॅझेट जर लागू झालं तर हैदराबाद गॅझेट म्हणजे काय, तर हा जो मराठवाडा होता तो निजामशाहीच्या खाली होता, म्हणजे हैदराबादच्या अंडर हा सगळा प्रदेश यायचा, ज्यामध्ये नांदेड, परभणी, उस्मानाबाद, जालना, अ, औरंगाबाद, जे सध्या आपण छत्रपती संभाजीनगर म्हणतो, हे सर्व जिल्हे हे निजामशाही राजवटीमध्ये यायचात. आणि निजामशाही राजवटीमध्ये त्यावेळेस दस्तावेजमध्ये मराठा बांधवाचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी कुणबी, मराठा कुणबी अशा पद्धतीने करण्यात आलेला आहे. तसंच हा जो समाज आहे, कुणबी समाज आहे, तो मागासलेला समाज आहे असा सुद्धा उल्लेख त्या गॅजेटमध्ये आहे, म्हणजे शासकीय दस्तावेजमध्ये आहे, जो मला असं वाटतं एकोणावीसशे अठराचे काही दस्तावेज आहेत.
मित्रांनो, हैदराबाद गॅजेट लागू झाल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या मला कुणबी सर्टिफिकेट काढण्यासाठी बऱ्याचशा कागदपत्राची पूर्तता करावं लागते आणि पहिली गोष्ट माझ्याकडे त्या नोंदी म्हणजे माझ्या पंजोबाच्या काळात जुन्या दस्तावेजमध्ये कुठंतरी कुणबी हा उल्लेख असणं गरजेचं आहे. पण हैदराबाद गॅजेट लागू झाल्याच्या नंतर या काही गोष्टी नसल्या तरीसुद्धा हैदराबाद गॅजेट हाच एक महत्त्वाचा महत्त्वाचं कागदपत्र किंवा एक पुरावा आपल्याकडे उपलब्ध होऊन जाईल आणि मराठवाड्यातील जे मराठा बांधव आहे ते या गॅजेटद्वारे कुणबी सर्टिफिकेट काढू शकतील आणि थोडक्यात काय तर ओ बी सी या प्रवर्गामध्ये मराठवाड्यातल्या मराठ्यांची एंट्री होऊन जाईल. पण मित्रांनो, आरक्षणाची मागणी ही प्रामुख्याने मराठवाड्यासाठीच होती. मराठवाड्यात आता हे जे आंदोलन पार पडले यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त मराठवाडामधीलच मराठा बांधव आपल्याला दिसतात किंवा आता जो जरांगे पाटील यांचा लढासुद्धा आहे हा मराठवाड्यापासूनच सुरू झालेला हा लढा आहे. आणि यानंतर सुद्धा सातारा गॅजेटसुद्धा एक ऑप्शन आहे. सातारा गॅजेटसाठी एक महिन्याचा वेळ घेतलेला आहे आणि सातारा गॅजेटमध्ये सुद्धा म्हणजे तिकडला जो भूभाग आहे तिथंसुद्धा कुणबी नोंद सातारा गॅजेटमध्ये आढळते आणि तिथंसुद्धा जर सातारा गॅजेट लागू झालं तर तिथल्या जे शेतकरी वर्ग आहे ते सुद्धा कुणबी तसेच ओ बी सी प्रवर्गामधील जे लाभ असतात ते लाभ घेऊ शकतात. हैदराबाद गॅजेट म्हणजे नेमकं काय आणि हैदराबाद गॅजेट लागू झाल्याच्या नंतर नेमका काय फायदा होईल याची थोडक्यात माहिती मी तुमच्यापर्यंत देण्याचा माझा हा प्रयत्न होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि आणखीन तुमचे काही बांधव असतील त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचण्यासाठी हैदराबाद गॅजेट म्हणजे नेमकं काय ही सर्व गोष्टी बाकी लोकांनाही कळली पाहिजे यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.